बरेचसे लोक आज गावरानच्या पुढं प्युअर गावरान हा शब्द वापरता किंवा प्युअर गावरान चिक्स म्हणून विक्री करता, बरोबर. मग प्युअर गावरान आणि कावेरीमध्ये काय फरक आहे आणि असे कुठले वैशिष्ट्य आहे की जे प्युअर गावरानलाही भारी आहे आणि ते कोणामध्ये आहे, नक्कीच जाणून घेऊ. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही कुक्कुटपालनामध्ये असाल, नॉनव्हेज खात असाल आणि कुक्कुटपालनाच्या हिशोबाने जर तुम्ही प्रयत्नशील असाल, करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्या खूप कामाचा आहे. आपल्या या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चला तर आज व्हिडिओला सुरुवात करूया. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. कसा होणार आहे आज आपण जाणून घेणार आहोत कावेरी कुक्कुटपालनाचे महत्त्व आणि कावेरी कुक्कुटपालनातील म्हणजेच कावेरी जातीचे वैशिष्ट्ये आणि कावेरीच का कुक्कुटपालन केलं पाहिजे देशीमध्ये, ब्रीड देशी ब्रीडमध्ये. आता बॉयलर तर सर्वांना माहिती आहे, सर्वांना परिचित आहेच. कशा पद्धतीनं बनवलं जातं, किती दिवसात बनवलं जातं, कमी दिवसात कसं वजन आणलं जातं, त्याची विक्री व्यवस्था काय आहे, बरोबर. पण याच्या उलट कावेरी म्हणजेच गावरान ब्रीड, आणि बरेचसे लोक म्हणतात कसं गावरान आहे, तर मित्रांनो ही देशी कोंबडी आहे. आज आपल्या शास्त्रज्ञांनी, कृषी विद्यापीठानं कावेरी म्हणजेच गावरान कोंबडीला क्रॉस करून चांगला जातीचा, चांगल्या वजनात येणारा कोंबडा क्रॉस करून हे ब्रीड बनवलेलं आहे. म्हणजेच गावरानला गावरान क्रॉस केलं, फक्त एम पीचं केलं, यू पीचं केलं, कुठल्या जिल्ह्यातलं केलं, कोकणातलं केलं, अशा पद्धतीने हे ब्रीड एकमेकाला क्रॉस करून कमी वेळेत कसं वजन देतील, चांगले खाण्यासाठी टेस्ट कशी राहील आणि गावरानच कसे राहतील, ह्या पद्धतीनं कार्य सर्व कावेरीवरती झालेलं आहे. म्हणून आज कावेरी हा अडीच किलो खाद्यामध्ये एक किलो वजनाचा बनतो. आणि गावरानलाच क्रॉस करून केल्यामुळं गावरानच ब्रीड आहे. जर कावेरी कुक्कुटपालन जसं आपण देशी कोंबडीखाली पिल्लं काढतो आणि कोंबडी त्यांना सांभाळते, खायला टाकलं नाही साप टाकलं तर सहा महिने लागतात, तसं कावेरीला जर त्याच्यामध्ये तुम्ही सोडलं तर त्यालासुद्धा सहा महिनेच लागतात. आणि आज आपल्या अहिल्या ॲग्रो शॉपला बरेचसे असे छोटे छोटे कुक्कुटपालक कनेक्ट आहे की जे पन्नास पिल्लं शंभर पिल्लं घेणारे आहे आणि देशी पद्धतीने घरगुती पहिल्यावानी सांभाळणारे लोक आहेत. तर ते महिना दोन महिन्याचे पक्षी झाल्यानंतर हे प्युअर गावरान आहे, गावरान आहे, कावेरी आहे, काय आहे हे कळत नाही, गावरानच आहे. कारण याच्यावरती आम्ही स्टडी केलं, पालन केलं, अभ्यास केलं. आता मी स्वतः सांगायचं झालं तर दोन हजार आठपासून कुक्कुटपालनात काम करतोय, सगुणासारख्या कंपनीत काम केलेलं आहे. आणि त्यानंतर दोन हजार अठरा एंडिंग एकोणावीसपासून असं म्हणलं तरी हरकत नाही, तर गावरान कावेरीला सुरुवात केली. कावेरी ब्रीड, कडकनाथ ब्रीड, श्रीनिधी, अनेक ब्रीड वापरून पाहिले, अनेक वरती काम केलं आणि फायनली जे सुटेबल खाण्यासाठी चांगलं आहे, विकण्यासाठी चांगलं आहे, पिकण्यासाठी चांगलं आहे, आजार, मॉर्टलिटी या सगळ्या गोष्टीवरती जर आज जातीवंत ब्रीड जर म्हटलं तर कावेरी गावरान आहे. कमीत कमी खाद्यामध्ये चांगली टेस्ट देणारं चांगलं ब्रीड जर म्हटलं, अंड्यासाठी जर सगळ्यात जास्त चांगलं म्हटलं तर आज योग्य मॅनेजमेंट, योग्य संगोपन जर तुम्ही केलं आणि फीड जर व्यवस्थितरित्या दिलं तर दोनशे चाळीस अंड्यापर्यंत एका वर्षामध्ये कावेरी जाते. आणि याचा स्वतः अभ्यास आम्ही केलेला आहे. मी सुरुवातीला दोनशे चाळीस कोंबड्या अंड्यावरती ठेवल्या आणि योग्य संगोपन, योग्य नियोजन, व्हॅक्शन, लसीकरण एकच झालं दोन्ही पण, म्हणजे व्हॅक्शन असेल किंवा आपलं कॅल्शियम असेल, औषध उपचार असेल, हे तर काही जास्त लागत नाही, पण तिला जे पाहिजे ते जर आपण दिलं तर शंभर टक्के ती आपल्याला देऊन जाते, बरोबर. म्हणजेच ब्याऐंशी पर्सेंटपर्यंत अंड्याला घेऊन गेलेलो आहे कावेरीला, म्हणजे दोनशे चाळीस मागं एकशे शहाण्णव अंडे मी काढलेले मित्रांनो या पठ्ठ्याने. म्हणून छाती ठोकपणे सांगतोय की किती कावेरी अंडे देऊ शकते योग्य संगोपन, मॅनेजमेंट व्यवस्थित करा, आलं लक्षात. आणि काही लोक जे म्हणतात आर आर, आता जेही लोक म्हणत असेल, व्हिडिओ बघत असेल तर त्यांना आर आरचा लॉंग फॉर्म काय आहे, हा आर आर हा शॉर्टकट शब्द आहे हे सुद्धा सांगता येत नाही. लोक म्हणतील कुठेतरी I Q म्हणून चालतो, तर आर आरचा लॉंग फॉर्म आहे मित्रांनो red Ireland red, R I R, R R नाही, आर I R, बरोबर. आणि आयर्लंड देशाची ती व्हरायटी आहे आणि रंगानं खूप लाल असल्यामुळं तिला रेड म्हणजेच मराठीत लाल, लाल जातीची व्हरायटी आयर्लंड देशाची, म्हणून तिला लाल आयर्लंड लाल आर I R असा तिचा उल्लेख आहे, बरोबर. व्यापारी काय करता, स्वतःच्या फायद्यासाठी काहीतरी कोंबडी मार्केटला सोडून द्यायची आणि स्वतःचा फायदा करून घ्यायचा, अशी ही मार्केटची पद्धत आहे. म्हणूनच शेतकऱ्याला पैसा बनत नाही, लक्षात. तर कावेरीमध्ये सर्व कलर मल्टी कलर मिळतात तुम्हाला, एकोणावीस प्रकारचे कलर मिळतात. चांगली उंची पक्ष्याची असते, काटक पक्षी असतो, आजाराला लवकर बळी पडत नाही, आणि कमीत कमी वेस्टेज निघतं. म्हणजे वन थर्ड, एक किलोची कोंबडी जर कापली, एक हिश्श्यानं वेस्टेज गेलं, दोन हिश्श्यानं तुम्हाला चिकन पडलं. म्हणजे टक्केवारी जर म्हटलं तर पस्तीस टक्क्याच्या पुढं वेस्टेज जात नाही. म्हणजेच एक किलो कोंबडी कापली तर सहाशे पन्नास ग्रॅम तुम्हाला चिकन मिळतं. म्हणजे या तुलनेत दोन किलोचे असेल तर पस्तीस सातशे ग्रॅम गेलं म्हणजेच तुम्हाला साडे तेराशे ते चौदाशे ग्रॅम चिकन मिळतं. आणि एकदम चविष्ट मांस आहे. ज्यानंही कावेरी कोंबडीचं चिकन खाल्ला आजपर्यंत तो कधीच परत बॉयलरकडे गेला नाही. बॉयलर खाऊन त्याला तो आनंद कधी मिळाला नाही, तो आनंद त्याला कावेरीमधूनच मिळणार. आज सत्तर टक्के संगोपन हे दिवसेंदिवस वाढत गेलेलं आहे. एकदम कमीत कमी आजार, योग्य संगोपन केलं, योग्य काळजी घेतली तर मॉर्टलिटी होत नाही. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये, ही कोंबडी तुम्ही फ्री फ्री रेंजमध्ये संगोपन करा, मोकळी सोडा, शेडमध्ये पाळा, घरात पाळा, कुठेही पाळा, सगळ्या वातावरणाला ती मॅच होते. उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, अलग लक्षात, या पद्धतीनं ती संगोपन होते. आणि गावरान आणि कावेरी सेम आहे. तुम्ही संगोपन कसं करता त्या पद्धतीनं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, एखादं मूल, दोन मुलं जन्माला आले, एक खेड्यात जन्माला आलं आणि एक सिटीमध्ये जन्माला आलं, काही फरक होईल का हो त्यांच्या दोघांमध्ये? खेड्यातलं मुलगा हे खेड्यातल्याच वातावरणाला मॅच होईल, त्याचं शरीर, तब्येत, बोलीभाषा, सगळ्याच गोष्टी, आला गेला. तसं सिटीमध्ये त्याची तब्येत, राहणीमान, आलेत का गेलेत का, तो दोन पोळ्या खाऊन समाधान होईल, पण हा दोन पोळ्या खाऊन दुपारी जेवायची तयारी करेल, हां, दोन बुक्क्यात एखाद्याला आऊट करेल. म्हणजे खेड्यातलं वातावरण, सिटीतलं वातावरण, तसं हा पक्षी तुम्ही शेडमध्ये ठेवा त्या पद्धतीने डेव्हलप होईल, फ्री रेंजमध्ये ठेवा त्या पद्धतीने डेव्हलप होईल. म्हणजे जशाच तशा वातावरणाला हा मॅच होतो, कुठलंही वातावरण असू द्या. आणि बॉयलरच्या तुलनेत आज जर विचार केला तर बॉयलर चाळीस पंचेचाळीस दिवसात बनतं आणि कावेरीसुद्धा आज त्याच्या अर्ध्यावरती आलेला आहे. अर्ध्यालाही कमी, म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये सव्वा ते दीड किलोपर्यंत हाही पक्षी आज जातोय. आणि लक्ष तीन वर्षात आज पन्नास टक्केपेक्षाही जास्त उत्पादन वाढ झालेली आहे. म्हणजेच नॅचरल खायचं, सेंद्रिय खायचं आणि ते मिळतं नॉनव्हेजमध्ये आपल्याला कावेरीमध्ये. कोरोनानंतर भरपूर अशी वाढ झालेली आहे. तुम्ही जर विचार करत असाल नक्कीच अहिल्या ॲग्रोकडून सर्वतोपरी सहकार्य तुम्हाला केलं जाईल. चिक्स पाहिजे असेल, मार्गदर्शन, मेडिसिन काय पाहिजे असेल सर्व आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहेच, पण पर्सनली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच तुम्हाला चिक्स वगैरे लागले तरी तुम्हाला ओरिजिनल चिक्स पण मिळू शकता. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, उत्साह वाढवा, प्रेरणा द्या. आणि अजून कुठल्या माहितीवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.